नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. क्षितिज दादा वनसाळे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका सरचिटणीसपदी नियुक्ती. रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अधिवेशनात महाराष्ट्र राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री श्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते व पुणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रदीपदादा गारटकर, इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी क्षितिज वनसाळे यांना नियुक्ती झाल्याचे निवडीचे पत्र देण्यात आले. क्षितिज वनसाळे हे इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार व महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांचे निकटवर्तीय मानले जातात. यावेळी विधान परिषदेचे आमदार अमोल मेटकरी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिनदादा सपकळ, अभिजित बनसोडे, संतोष तोरणे, सदाशिव सूर्यगंध, बाळासो कांबळे, श्रीमंत जाधव, आप्पासाहेब गोतसूर्य हे उपस्थित होते. यावेळी क्षितिज वनसाळे बोलताना म्हणाले की पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब, क्रीडामंत्री दत्तात्रय मामा भरणे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, तालुका अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षवाढीसाठी, पक्षाची ध्येयधोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.